आजचा जो हे संक्रांतीच्या शुभमुहूर्तावर 2002 साली ही संस्था स्थापन झाली, ते आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे गुरुवर्य महादेवजी वाघसाहेब, प्रत्येक शाखेचा आणि या संस्थेचे ज्यांच्या हस्ते उद्घाटन झालं आणि ज्यांचे नेहमी आशीर्वाद आमच्या डोक्यावर असतात असे परमपूज्य सरकटे महाराज, बऱ्याचशा जणांची या ठिकाणी नावे घेतलेले सर्व सन्माननीय, परंतु सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, 2002 साली या ज्यावेळेस संस्थेची स्थापना झाली, मी नेहमी सांगतो, जो दुसऱ्याला मोठं म्हणतो तो माणूस नेहमी अति उंच शिखरावर आणि तो सन्मान्य आणि मोठा असतो. त्या पद्धतीनं जी ही संस्था स्थापन झाली त्यावेळेस सुरुवातीला काय करावं काय नाही हा विचार ज्यावेळेस आमच्या मनात आला त्यावेळेस आम्हाला कोणीतरी सांगितलं का पिंपळवंडीची यशवंत पतसंस्था महादेवजी वाघ साहेब यांचं तुम्ही मार्गदर्शन घ्या. खरं साहेब, तुम्ही आम्हाला जरी किती म्हटले का बा आम्ही तुम्ही वेगळं करताय, पण तो गुरु हा शेवटी गुरु असतो आणि त्या म्हणण्याप्रमाणे आम्ही शेवटपर्यंत हेच बोलत राहणार. तुम्ही जे काय समजायचे हे तुमचं मोठेपण आहे, परंतु आम्ही गुरु हा गुरुच असतो या म्हणण्याप्रमाणे आम्ही काम करत या ठिकाणी चालणार. आणि यशवंत पतसंस्थेचं मार्गदर्शन या ठिकाणी लाभल्यामुळं आज हे साईकृपाचं जे 22व्या वर्षीचं जे रोपटं आहे याचं फाउंडेशन खरं म्हणजे महादेवजी वाघ साहेब यांनी या ठिकाणी उभं केलं. त्यांच्या मार्गदर्शनात आल्यानंतर आम्ही त्यांचं या ठिकाणी नेहमी मार्गदर्शन, आजही मार्गदर्शन घेतोय त्यांचं आम्ही. परंतु ही संस्था पुढे जाण्यासाठी आम्ही नेहमी ध्यास घेतला, नवीन नवीन काहीतरी आणण्याचा नेहमी प्रयत्न करतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात हिंडून सहकारात ज्या ज्या संस्थांनी त्यांचं काम मोठं केलंय अशा सहकारी संस्थांचा आम्ही दरवर्षी या ठिकाणी अभ्यास करतो आणि तो अभ्यासाचाच या ठिकाणी जो आम्हाला आजचा जो फायदा दिसतोय तो आज या साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेला झाले. पण तरी सुद्धा आमची नेहमी या ठिकाणी अशीच धारणा आहे का आमचे मार्गदर्शक यशवंत पतसंस्था ही आम्ही प्रथम क्रमांकाने सर्व संचालकांना आवर्जून या ठिकाणी सांगतो यशवंत पतसंस्थेच्या का आमची नेहमी धारणा असती, तुम्ही किती जरी म्हटलं तरी यशवंत पतसंस्था ही साईकृपा पतसंस्थेच्या उत्कर्षाच्या कामी ही त्यांचं नेहमी आम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन आहे. आज संस्थेचं कामकाज चालू असताना नेहमी एक धारणा असते की सामाजिक काम आपण दुसऱ्याला काय दिलं, आपण नेहमी दुसऱ्याला दिलं तरच ते आपल्याला मिळतंय, ही नेहमी धारणा असते. आणि सामाजिक कामामध्ये आपण या ठिकाणी जास्त अग्रक्रमाने या ठिकाणी योगदान दिल्यामुळं संस्थेचं मार्केटिंग, संस्थेच्या प्रती असणारी सभासदांची, लोकांची या ज्या आस्था आहे ती या ठिकाणी दिसून येते. मी नेहमी नेहमी माझ्या म्हणण्यात मी नेहमी असतं की तुम्ही दुसऱ्याला मोठं करा, तुम्ही आपाप मोठं होत आहे. ही फक्त उक्ती जी उपाधी घेऊन आम्ही या ठिकाणी चाललोय त्याप्रमाणे या संस्थेचं नाव महाराष्ट्रात होण्याचं कारण का ज्या माणसाने बेल्हे गावातील माणसांनी संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर यांनी या बेल्हे गावचं महाराष्ट्रामध्ये मोठं नाव केलं आणि आम्ही त्यांचं नाव महाराष्ट्रात तर पहिल्यापासून मोठं आहेच, परंतु आम्ही त्यांच्या स्मृतीला उजाळा या ठिकाणी देतोय. आणि तो स्मृतीला उजाळा देत असताना या साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेचं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध झालं. तर त्याचं कारणच संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर ती एक पायरी आहे आणि त्या माणसामुळं या साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आज लोक घेत आहेत. म्हणजे आपण नुसतं देणं, पैसे देणं आणि घेणं याच्याही पलीकडे समाजाचं काहीतरी आपण लागतो. या पद्धतीनं ही साईकृपा नागरी सहकारी पतसंस्था काम करते. आता खरं जर सांगायचं जर झालं, मंडलिक सर तुम्ही किती म्हणले, वाघसाहेब तुम्ही किती म्हणले, तरी लोकांना माहीत नाही का यशवंत नागरी सहकारी पतसंस्थेचं काम किती मोठं आहे. आता तुमचं ऑफिस जर पाहिलं ना साहेब, आता आम्ही ते प्रत्यक्ष पाहिलं, आम्ही त्या ठिकाणी पाहिलं येणार आहे, पण तुमचं खरं जे नेहमी बोलताना साहेब तुम्ही फार मनाने मोठे आहेत, तुमचं मनाने इतकं मोठेपण आहे, तुम्ही आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाला खरोखर तुम्ही मोठे केले. तुम्ही जिथं जाल तिथं साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेचा उच्चार करता, साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेचं काम तुम्ही पहा म्हणता, परंतु खऱ्या अर्थानं का तुम्ही आमचं नाव मोठं करताय, त्यामुळं आमच्या ज्या भावना आहेत त्या आम्ही तुम्हाला अशा प्रत्यक्ष बोलून दाखवत नाही, पण तुमच्या प्रती ज्या आमच्या भावना आहेत या फार मोठ्या प्रमाणात आहेत. आणि तुम्ही आज या कार्यक्रमाचं निमंत्रण स्वीकारून या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात, या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान तुम्ही या ठिकाणी भूषवलं, आम्हाला काही मार्गदर्शन केलं. अनेक कोरडे साहेब असतील, शिंदे साहेब असतील, शेलार मॅडम असतील, यांनी त्यांच्या माध्यमातून जे जे मार्गदर्शन केले आम्हाला, हे फार या ठिकाणी मोलाचं आहे. त्याच्यामध्ये आता आपण हे जे वाचनालय चालू केलं आहे याच्यामध्ये आपल्याला नवनवीन काय करता येईल का ह्याही गोष्टीचं आपण या ठिकाणी तुमच्याकडून मार्गदर्शन घेऊ. साहेबांनी आताच सांगितलं का जर आपल्याला काही गरज पडली आणि आपलं जर वाचनाचं काम या ठिकाणी वाढलं तर आम्ही तुम्हाला दरवर्षीप्रमाणे पुढल्या वर्षी किंवा सतत आम्ही तुम्हाला या ठिकाणी मदत करू असं आपण तुम्ही आम्हाला आश्वासन दिलं साहेब, त्याबद्दलही धन्यवाद. आणि या ठिकाणी कार्यक्रमाला सर्व सन्मान्य उपस्थित राहिलात, खास करून सरकडे बाबांच्या हस्ते दर प्रत्येक शाखेचं या ठिकाणी उद्घाटन होत असतं. साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेचं प्रत्येक शाखा ही बाबांच्याच हस्ते या ठिकाणी उद्घाटन होते. बाबा आपणही या ठिकाणी आलात, त्यामुळे सर्वांचं या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि साईकृपा नागरी परिवाराच्या वतीनं आपलं पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.